हर हर महादेव सर्वांना भक्ती रंग सांग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज तुम्हाला सोमवार विशेष शिवशंकराचे महादेवाचे अप्रतिम अतिशय सुंदर फिल्मी चालीवर आधारित सुमधुर आवाजात झकास चालीत भजन सादर करीत आहे. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनची बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. अवघड घाट डोंगर वाट चढून वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढून वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढून वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा, जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा, माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर, माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुल हार, महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुल हार, कुशबेलाच्या पानावर देव शिवशंकर, कुशबेलाच्या पानावर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. डोक्यावर गंगा भाडी चंद्रमा हातात त्रिशूळ, डोक्यावर गंगा भाडी चंद्रमा हातात त्रिशूळ, कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर. कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. गळ्यात घाली सर्पमाळ भस्म लावतो उटी, गळ्यात घाली सर्पमाळ भस्म लावतो उटी, अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. देवाचा देव महादेव देव तो खरा देव, देवाचा देव महादेव देव तो खरा देव, भक्त हात जोडते तुला देव देव शिवशंकर. भक्त हात जोडते तुला देव देव शिवशंकर. अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. गडवा घेते पाणी घेते घेते ताटात, गडवा घेते पाणी घेते घेते ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. बेल घेते फूल घेते घेते ताटात, बेल घेते फूल घेते घेते ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. गंध घेते भस्म घेते घेते ताटात, गंध घेते भस्म घेते घेते ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. राड घेते कापूर घेते घेते ताटात, राड घेते कापूर घेते घेते ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. नारळ घेते साखर घेते घेते ताटात, नारळ घेते साखर घेते घेते ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते वनात. धन्यवाद सर्वांना.